रईस मागोस किल्ला पाहून आम्ही आमची स्वारी वळवली जुन्या गोव्याकडे. पण आधी कुठेतरी मस्त जेवण करायचं ठरलं. सूर्यही डोक्यावरती आला होता. गाडी आम्ही पंजीम शहरात वळवली. जेवणासाठी हॉटेल शोधण्याच्या नादात काही गल्ल्या हुडकून काढल्या. मुंबईतील फोर्टप्रमाणे हे शहरही काही भागात आपले जुनेपण टिकवून आहे. चुकून या गल्लीत शिरलो. रस्त्याच्या दुतर्फा विविध रंगांनी नटलेली सुंदर घरं दिसली. नंतर लक्षात आले, या गल्लीचे नाव फाँटेनहास. घरांच्या भिंती चमकदार निळ्या, पिवळ्या, गुलाबी आणि लाल रंगाने रंगवलेल्या होत्या. या रंगांमुळे त्यांचे वेगळेपण उठून दिसत होतं. पोर्तुगीज वास्तुकलेचा गोव्यातील या घरांवरचा ठसा स्पष्टपणे दिसून येत होता. काही घरांच्या बाहेर सुंदर फुलांच्या कुंड्या ठेवल्या होत्या. हे पाहत असताना पोर्तुगीज वसाहतीच्या काळात येथील जीवन कसं होतं हे जाणवायला लागलं. फाँटेनहास भागाला युनेस्कोने सांस्कृतिक वारसा स्थळ.